हैदराबाद रोडवर झालेल्या भीषण अपघाताप्रकरणी बलकर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सोलापूर हैदराबाद रोडवरील कृषी संशोधन केंद्राच्या लगत सोमवारी सायंकाळी बल बलकर गॅरेजमध्ये घुसून भीषण अपघात झाल्याने तिघे ठार होऊन चार जणांना जखमी व्हावे लागले. या प्रकरणी अपघातानंतर पळून गेलेल्या चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता एकशे सहा अन्वये मृत्यूस कारणीभूतचा गुन्हा दाखल झाला आहे. श्याम भिसे वय एकावन्न, राहणार शेळगी, सोलापूर असे गुन्हा नोंदलेल्या चालकाचे नाव आहे. आसिफ चांदपासा बागबान वय पंचेचाळीस, तोहिद कुरेशी वय वीस, राहणार सर्वोदय नगर, सोलापूर, विवेकानंद लिंगराज वय पंचावन्न, राहणार सत्यनाम चौक, लष्कर, सोलापूर अशी ठार झालेल्यांची नावे आहेत. जखमींमध्ये वाजिद कुरेशी वय एकोणपन्नास, माजिद चौधरी वय छत्तीस, राहणार दोघे सर्वोदय नगर, सोलापूर, करीम बेकारी वय अठ्ठावीस, राहणार मैंदर्गी, तालुका अक्कलकोट, बंडूपंत सुरवसे वय बावन्न, राहणार अकोला मंद्रुप अशा चौघांचा समावेश आहे. या प्रकरणी वाजिद आरिफ कुरेशी यांनी फिर्याद दिली आहे.